नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कर्नाटक येथील. अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. सदरील विवाहित महिला व तरुण यांच्यात 21 जून रोजी ओळख झाली. तेथूनच प्रेम जोडले आणि केवळ 2 दिवस फोनवर बोलून 22 आणि 23 जूनला अवघं 2 दिवसाच्या फोनवर बोलून विवाहितेने थेट त्या तरुणाला आपले शरीर देण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे महिलेचीच मागणी होती. त्याचप्रमाणे 24 जूनला संबंध प्रस्थापित करण्यासाठी कर्नाटकच्या म्हैसूर शहरात लॉजवर गेली. ही महिला 2 मुले आणि पती शिक्षक असून देखील ती नवऱ्याला सोडून तरुणासोबत आली होती. या घटनेतील सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे दोघांनीही आतापर्यंत एकमेकांना कधीही पाहिलं नव्हतं, कारण ते अनोळखी होते. ते दोघे 2 दिवसापूर्वी फेसबुकवर टाइमपास करताना सहज अचानकपणे त्यांच्यात मैत्री झाली होती. पण त्यांना कळालं की आपल्या गावाचं अंतर फक्त 50 किलोमीटर अंतराचं आहे. 24 जूनला कपडे घ्यायला जाते असे सांगून ती महिला सकाळी घरून निघाली. सकाळी 11 ते दुपारी 1 हा वेळ त्यांनी लॉजमध्ये घातला. त्यांच्यात शारीरिक संबंध झाले. त्यानंतर ते प्रिन्झा कंपनीची कार घेऊन कर्नाटकच्या म्हैसूर शहरात फिरायला गेले. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते शहरात विविध ठिकाणी गेले. अनेक पर्यटक स्थळांना भेट दिली. संध्याकाळची वेळ झाली. आता पुढे त्यानंतर तरुण प्रियकर म्हणाला, मी तुला तुझ्या घरी सोडून देतो. मात्र येथूनच हादरा देणाऱ्या घटनेची सुरुवात झाली. हे प्रकरण 24 जूनला घडलं, पण 28 जून रोजी ही घटना उघडकीस आली आहे. कर्नाटक मांड्या जिल्ह्यातील ही घटना प्रीती कोंडा असणाऱ्या 30 वर्षीय महिलेचे नाव आहे व तिचा 2 दिवसाचा ओळखीचा प्रियकर पुनीत राज असं या तरुणाचे नाव आहे. 21 जूनला फेसबुकवर सहज ओळख झाली. याआधी ते एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हते, कधी पाहिलं नव्हतं. तर 24 जूनला हे दोघेही लॉजवर गेले. नंतर म्हैसूर शहरात फिरून झाल्यानंतर आता तो प्रियकर तिला घरी सोडून देतो म्हणाला, पण त्या महिलेने घरी जाण्यास नकार दिला. ती म्हणाली, आपण परत लॉजवर जाऊ. याचा अर्थ महिलेची वासना परत जागी झाली. पण प्रियकर पुनीत हा तयार नव्हता. तो म्हणाला, आपण काही तासापूर्वीच लॉजवर गेलो होतो आणि तू आता परत लॉजवर जायचं म्हणते. घरी तुझी सगळे वाट बघत असेल. तू आधी घरी जा, आपण परत भेटू. पण प्रीती ही मानायला तयार नव्हती. ती पुनीत याचा पिच्चा सोडायला तयार नव्हती. त्यांचा एक CCTV viral झालेला आहे. त्यांच्यात बराच वाद झाला. पोलिसांनी जेव्हा आरोपी तरुणाला अटक केलं, त्याने कबुली दिली की मी तिला लोकांसमोर मारहाण केली, पण तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. ती काही घरी जाण्यास तयार नव्हती. ही महिला त्याला पुन्हा पुन्हा त्याच्या गळ्याला चिपकायला लागली होती. ती त्याला सोडायला तयारच नव्हती. घटना घडण्याचे मुख्य कारण म्हणजे ही महिला घरी जाण्यास तयार नव्हती. आपण आणखी काही तास सोबत राहू शारीरिक संबंध ठेवू अशी तिची इच्छा होती. पण परत संबंध ठेवणं हे तरुणाकडून शक्य नव्हतं. तिच्या अशा वागण्याने आरोपी पुनीत याला काय करावे समजेनासे झाले. 2 दिवस झाले भेटून आणि एवढ्या खालच्या स्तरावर जाईल म्हणजे ती त्याला सोडायलाच तयार नव्हती. त्याला वाटलं आपण 2 दिवसाची ओळख आहे, हे काय झालं? तिचा विचित्रपणा पाहून आरोपीला शॉक बसला. आणि प्रीती ही विवाहित आहे, नवरा मुलं असूनसुद्धा केवळ 2च दिवसात आपल्या गळ्यात पडली. तिने घरी जायला पाहिजे. त्यासाठी प्रियकर पुनीत हा तिचे हातपाय पकडत होता. शेवटी महिलेच्या हट्टापुढे त्याला नतमस्तक व्हावे लागले. त्याने मान्य केलं, पण तो म्हणाला, आपण लॉजवर न जाता शेतात जाऊ. तेथे त्यांचे परत शारीरिक संबंध झाले. त्यानंतर त्याने त्या महिलेला म्हटले, आता तुला घरी सोडून देतो. पण प्रीतीने परत घरी जाण्यास नकार दिला. मात्र तुझ्यासोबतच राहायचं आहे हे ऐकून पुनीत याचे डोके गरम झाले. त्यांच्यात परत वाद झाला. परत तिला मारहाण केली. तरीही ती घरी जाण्यास तयार नव्हती. ती म्हणत होती, मला घरी जायचे नाही, मला तुझ्यासोबतच राहायचे आहे. त्यामुळे पुनीतने रागाच्या भरात तिच्या डोक्यात मोठा दगड घातला आणि तिची जागीच हत्या केली. हे प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून पुनीतने तिचा मोबाईल घेतला आणि प्रीतीचा मृतदेह शेतातच पुरला. त्यानंतर तेथून तो पसार झाला. इकडे प्रीती गायब असल्यामुळे घरच्यांनी तक्रार दाखल केली. 5 दिवस महिलेचा पत्ता लागत नव्हता. पोलिसांनी महिलेचा मोबाईल नंबर ट्रॅक केला आणि फोनवर तिचा शेवटी कोणाशी संवाद झालेला आहे हे तपासलं. तर प्रीती ही पुनीत या तरुणासोबत फोनवर संवाद झाल्याचं स्पष्ट झाले. पोलिसांनी प्रकरणाची गंभीर दखल घेतली. आरोपी पुनीतला अटक केली आणि या हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी त्या ठिकाणी नेऊन मयत प्रीतीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. ह्या महिलेचे लग्न झालं असून पती शिक्षक आहे आणि 2 मुले देखील आहे. असं असून सुद्धा सुखी संसार असताना देखील ही महिला वासनेच्या आहारी गेली आणि आपला जीव गमावून बसली. पती हा जीवनाचा साथी असतो. त्याला ती क्षणात विसरली, मुलांना देखील विसरली आणि केवळ 2 दिवसाच्या ओळखीच्या तरुणासोबत शारीरिक संबंध ठेवले व तिची त्याने हत्या केली. अशा विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत.